प्रत्येकाच्या kundali त वेगवेगळ्या ग्रहांचे स्थान असते आणि त्यातूनच त्यांच्या जीवनावर वेगवेगळे परिणामही होत असतात. कोणते ग्रह शुभ असतात आणि कोणते अशुभ असतात आणि त्यांच्या परिणामांचा आपल्या जीवनावर काय परिणाम होतो हे पाहणं खूप महत्त्वाचं असतं. प्रत्येक ग्रहाचं एक विशिष्ट महत्त्व आणि स्थान असतं. सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू आणि केतू या नवग्रहांच्या गुणधर्मांवर आपलं भाग्य, आरोग्य आणि आर्थिक स्थिती अवलंबून असते असं म्हणतात. म्हणजे जसं की सूर्य आपल्या आत्मा, ओळख आणि समाजातल्या स्थानाचं प्रतीक आहे. चंद्र भावनांचा कारक आहे आणि मानसिक स्थितीवर प्रभाव टाकतो. मंगळ साहस, पराक्रम आणि ऊर्जा दाखवतो, पण त्यात आक्रमकता असेल तर अशुभ परिणाम देखील होऊ शकतात. हे ग्रह शुभ किंवा अशुभ कसे ठरवले जातात हे त्यांच्या स्थानावर आणि इतर ग्रहांशी असलेल्या संबंधांवर अवलंबून असते. शुभ ग्रह म्हणजे असे ग्रह जे सामान्यतः सकारात्मक प्रभाव देतात. त्यामध्ये मुख्यत्वे गुरु, शुक्र आणि चंद्र यांचा समावेश होतो. गुरु गुरु हा ग्रह ज्ञान, समृद्धी आणि धार्मिकता यांचा कारक आहे. गुरु अनुकूल स्थितीत असेल तर व्यक्तीला समृद्धी, यश आणि समाजात सन्मान मिळतो. आर्थिक लाभ, सकारात्मक विचार आणि आध्यात्मिक प्रगती यामुळे व्यक्तीला बळकटी मिळते. शुक्र शुक्र हे आनंद, वैभव, सौंदर्य आणि प्रेमाचं प्रतीक आहे. शुभ शुक्र व्यक्तीला जीवनात वैभव, यश आणि संबंधात स्थिरता प्रदान करत असतो. त्यामुळे व्यक्तीला कला, संगीत आणि आकर्षक व्यक्तिमत्व लाभतं. चंद्र चंद्र हा मनाचा कारक मानला जातो. शुभचंद्र व्यक्तीला शांतता, मानसिक स्थिरता आणि कल्पकता देत असतो. चंद्राच्या सकारात्मक प्रभावामुळे नाती मजबूत राहतात आणि व्यक्तीची संवेदनशीलता आणि सहानुभूती वाढते असं सांगितलं जातं. अशुभ ग्रह म्हणजे असे ग्रह जे एखाद्या विशिष्ट स्थितीत नकारात्मक प्रभाव देऊ शकतात. त्यात मंगळ, शनी, राहू, केतू यांचा समावेश होतो. मंगळ मंगळ ग्रह जबरदस्त ऊर्जा आणि साहस दर्शवतो, पण तो प्रतिकूल असेल तर व्यक्तीत आक्रमकता, लढाऊ वृत्ती आणि अस्थिरता निर्माण करतो. त्यामुळे घरगुती समस्या, अपघात आणि इतर तणावग्रस्त परिस्थिती उद्भवू शकतात. शनी शनी ग्रह हा कर्मफलाचा कारक आहे. त्यामुळे तो नकारात्मक असल्यास अडचणी, विलंब आणि कठीण प्रसंग निर्माण करतो. शनी ग्रह व्यक्तीला कठोर परिश्रम करायला लावतो आणि आयुष्यातील नकारात्मक अनुभव वाढवतो, पण त्याच्या कठोर शिक्षेमुळे व्यक्तीला अनुभव आणि बळकटपणा येतो. राहू आणि केतू हे ग्रह छायाग्रह असून ते कल्पनाशक्ती, गुप्तता आणि भ्रमाचं प्रतीक आहे. राहू नकारात्मक असेल तर व्यक्तीच्या निर्णयांमध्ये गोंधळ येतो, नकारात्मक विचारांची वाढ होते आणि अस्थिरता वाढते. केतू विरोधात असताना व्यक्तीला मानसिक तणाव, भीती आणि आध्यात्मिक संघर्षाचा अनुभव येत असतो. शुभ आणि अशुभ ग्रहांचे संतुलन.
व्यक्तीच्या kundali त सर्व ग्रहांच्या संतुलनाचं महत्त्व असतं. शुभ ग्रहांचे प्रभाव वाढवण्यासाठी आणि अशुभ ग्रहांचे परिणाम कमी करण्यासाठी काही विशिष्ट उपाय करणे लाभदायक ठरू शकते. kundali त गुरु शुभ असेल तर धार्मिक कार्यात, दानधर्मात सहभागी होणं लाभदायक असतं. तसेच शनी शांत करण्यासाठी विशेष मंत्राचा जप, दान आणि काळ्या वस्त्रांचा वापर करण्यास सांगितलं जातं. शुभ ग्रहांच्या शक्तींना वाढवण्यासाठी रत्न, मंत्र आणि विशेष उपायांचा उपयोग करायला सांगितलं जातं. अशुभ ग्रहांचे परिणाम कमी करण्यासाठी हवन, पूजा आणि ध्यान महत्त्वाचं ठरतं असं म्हणतात. सूर्याच्या शांतीसाठी सूर्यनमस्कार, सूर्यमंत्राचा जप आणि तांब्याच्या भांड्यात पाणी ठेवावं. शनीच्या शांतीसाठी शनिवारी शनी मंदिरात भेट, काळ्या वस्त्राचं दान आणि काळ्या तिळाचा उपयोग करावा. मंगळ ग्रहाच्या शांतीसाठी मंगळवारी हनुमान चालीसा पठण, लाल रत्न परिधान करणं लाभदायक ठरतं. राहू केतूच्या शांतीसाठी निळ्या फुलाचं दान, मंत्र जप आणि गुरुच्या सानिध्यात ध्यान करावे. हे उपाय ग्रहांच्या नकारात्मक प्रभावापासून बचाव करतात आणि व्यक्तीला शांतता, स्थिरता आणि यशाकडे घेऊन जातात असं तज्ज्ञांकडून सांगितलं जातं. आपल्या जीवनात ग्रहांचे प्रभाव खूप महत्त्वाचे आहेत. ज्योतिषशास्त्रामध्ये ग्रहांचे विविध उपाय देखील सांगितलेले आहेत, ज्यामुळे आपल्या जीवनातील संतुलन साधता येऊ शकतं. या माहितीमधून, या व्हिडिओमधून तुम्हाला ग्रहांच्या शुभ आणि अशुभ प्रभावांबद्दल काही नवीन गोष्टी समजल्या असतील अशी आशा आहे. या विषयावर तुम्हाला आणखीन काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता आणि तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. असेच नवीन नवीन विषय जाणून घेण्यासाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.